तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदीसाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपयाचं अर्थसहाय्य हे आता कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जमा होणार आहे. कारण या कोल्हापूर जिल्ह्यासाठीचा जो निधी आहे तो वितरित करण्याबाबत GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या GR मधून आपण पाहणार आहोत या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी संख्या किती आहे व त्यांना किती निधी हा वितरित करण्यात येणार आहे याविषयीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. हा विषय मागील चारही GR सारखाच असणार आहे आणि हा पाचवा GR आहे. त्यामध्ये राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत अशा प्रकारचा या GRचा विषय. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता ही आहे प्रस्तावना व प्रस्तावनेनंतर येथे शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयामधून आपण पाहूया कोल्हापूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना किती निधी हा उपलब्ध झालेला आहे व वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये शासन निर्णय जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टरी रुपये 10,000 प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत ही विशेष मदत आहे. अतिरिक्त अर्थसहाय्य मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांक 10/10/2025च्या शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 10,88,48,000 एवढा जो निधी आहे तो निधी या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यास या शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयान्वये हा निधी कोल्हापूर जिल्ह्यास वितरित करण्यास ही मंजुरी देण्यात येत आहे. तर आता आपण पाहूया देण्यात आलेली जे विवरणपत्र आहे त्यामध्ये या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी संख्या किती आहे की त्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये तुम्ही विवरणपत्र पाहू शकता दिनांक 4 नोव्हेंबर 2025चा आहे. यामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबी, त्यामध्ये पुणे विभाग आणि कोल्हापूर जिल्हा, कालावधी जून ते सप्टेंबर 2025 आणि बाधित शेतकरी संख्या 43,291. तर दिलेल्या माहितीनुसार तुम्ही पाहू शकता कोल्हापूर जिल्ह्यातील 10,000 रुपयाचं जे अर्थसहाय्य आहे ते एकूण 43,291 शेतकऱ्यांना जमा होणार आहे. त्यांच्यासाठी हे वितरित करण्यात येणार आहे आणि त्यांच्यासाठी उपलब्ध असलेला निधी हा देखील भरपूर आहे. त्यामध्ये 10 कोटी रुपये 88 लक्ष अशा प्रकारचा निधी आहे की तो या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे व जमा होणार आहे. हे होतं कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणारं बी बियाणे खरेदीवरचं 10,000 रुपये प्रति हेक्टरीचं अर्थसहाय्य वितरित करण्याबाबतच्या GR मधील माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.